चौकात शिव्या टाकल तुला जर घरकुल दिलं तर. मग काय करायचं तात्या म्हणलं. तात्या म्हणलं, अरे माझं म्हणणं आहे असं, तुझ्या घरकुल तुझ्या भावाला द्यावं. तात्याच्या शब्दाच्या मोर मी गेलो बी नाही, जाणार बी नाही. तात्या म्हणलं, तुम्ही म्हणाल तसंच करू आपण. माझ्या भावाला घरकुल दिलं बरं का, 28,000 तवा मिळणार होतं घरकुलाचं. परंतु त्या तात्याने मला शब्द दिलता, अरे तुझं घरकुल भावाला दिलं आणि भावाचं घरकुलाच्या वर पत्रा टाकायच्या आत मी तुझ्यासाठी काहीतरी करीन. गर्वानं असं सांगा वाटतं, आमच्या भावाचं चौकट लेवलला बांधकाम यायच्या आत माझं 15 बाय 25 स्लॅबचं बांधकाम तात्यानं करून दिलं या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. खोली आली एक रंगवाय, शाळेची खोली आली सीताराम कोळी रंगवायला. कुठलंही काय किरकोळ काम आलं तर 500 रुपयात काम असलं तर तात्या मला 1,500 रुपये द्यायला लावायचं. गरीब आहे रे ती. भाऊसाहेबाला सांगायचं, भाऊसाहेब माझा मित्र होता आणि तात्या माझा प्राण होता. या दोघांच्या माध्यमातून माझ्या घरकुलचं 28,000च्या घरकुल दिलं, पण मला 58,000 रुपयाचं स्लॅबचं काम मला तात्याने एकाच पंचवार्षिक मध्ये करून दिलं. म्हणून मी तात्यासाठी मरायला तयार आहे, कारण तात्या म्हणजे माझा माय बाप सगळं. आणि मोहिते पाटलाबद्दल जर सांगायची गोष्ट एक, काय मोहिते पाटील म्हणजे वस्तू काय आहे, व्यक्तिमत्व काय आहे मोहिते पाटलाचं. आणि 30 वर्षापूर्वी सायकल गेलो होतो भीमाशंकर त्र्यंबकेश्वर असं आमचे 15-16 जणांची टीम आम्ही सायकलीवर गेलो होतो. आणि त्याच्यात नाशिकमधनं आम्ही घरी येत होतो आणि आम्हाला राहुरी कारखान्याच्या तिथं आम्हाला मुक्काम करायची वेळ आली. झालता हा टाइम. त्या टायमिंगला आम्हाला कारखान्याच्या गेट समोर एक लाईट होती अशी, आणि आम्ही त्या वॉचमॅनला म्हणलं, वॉचमॅन साहेब आम्हाला त्या लाईटीच्या उजेडात मुक्काम आजच्या दिवस करू द्या, मोहर लई लांब आहे, आम्ही पोरं पोरं आम्हाला अडवतेली. तर वॉचमॅन म्हणलं, बाबा माझी नोकरी जाईल पोरांनो, तुम्ही तरुण पोर आहे, तिथं नका थांबू, मोहर शाळा आहे तिथं जाऊन थांबा. तरी आम्ही विनंती केली आणि विनंती केल्या वॉचमॅन काय म्हणलं, असं करा, आज जावा, ऑफिस आहे, ऑफिसमध्ये आमचे काय कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा सल्ला घ्या, कारखान्याचे चेअरमन वगैरे कोण होते, सल्ला घ्या. त्यांनी जर म्हणलं ना राहू द्या तर माझी काय हरकत नाही. आता जे आपल्या विरोधात काय लोक गेले ते ह्याच्यातलाच एक माणूस होता आणि तेच माणूस गेला ऑफिसमध्ये कारखान्याच्या सांगितलं आम्हाला असं असं मुक्काम करायचा आहे आपल्या लाईटीच्या उजेडात. तर तिथं फक्त काय विचारलं असेल आम्हाला, तुम्ही कुठला आहे? त्यावेळेस आपले दादा उपमुख्यमंत्री होत कसं आपल्या महाराष्ट्रात. आणि त्यावेळेस आम्ही नुसतं सांगितलं आम्ही अकलूजच आहे. अहो आमची माणसं ऑफिसमध्ये आहे तिथं वर वॉचमॅनने आम्हाला गेट खोलली, गेस्ट हाऊस मोकळं करून दिलं, लाईटी लावून दिल्या, गाड्या टाकून दिल्या. नुसतं अकलूजचं नाव सांगितलं तर एवढी मोठी थोर किमया महाराष्ट्रात मोहिते पाटलाची आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात मोहिते पाटलाच्या विरोधात तुम्ही धमकावलं काय आणि मत नेऊ नका म्हणलं काय, काय केलं काय. महाराष्ट्राची जनता, माळशिरस तालुक्याची जनता मोहिते पाटलासाठी प्राणाची आहुती देण्यासाठी तयार आहे. कारण आता बतोर सगळा तालुका जिल्हा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चितूर आलाय. हे काय उज्ज्वलम सुफलम काय म्हणतात का नाही, पहिली घटना आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात ज्याला माहितच नव्हतं, दोन म्हशी पाळायची आणि ती दोन म्हशी फक्त पैलवानासाठीच असायच्या. राहिलेले दुधाचे ताक करायचे आणि दही दूध विकत होते बाया माणसं घरातली. त्या काळी शंकरराव मोहिते पाटलांनी या गायांचं प्रकरण कुठं फ्रान्समध्ये का कुठं होतं ते आणलं आणि आपल्या महाराष्ट्राला ते दाखवून दिलं, जगण्यासाठी सुधारण्यासाठी काय परंपरा असते, काय कष्ट केल्यावर फळ मिळतं. आज एका एका गावात 10-10 डेऱ्या आहेत त्या, त्याच्यामुळे सुखी आहे महाराष्ट्र आपला सगळा तालुका सुद्धा जिल्हा सुद्धा. ही मोहिते पाटलाची सर्वात मोठी क्रांती आहे. मोहिते पाटलांनी काय केलं आणि काय काँग्रेसनं 30 वर्षात काय केलं, हे सगळ्या हिसाब करायसाठी फक्त दूधगंगा सगळ्याला श्रेष्ठ आहे. आता लाखो माणूस ते एका एका गावातली 30-30 माणसं जगतायत या नुसत्या डेअरीच्या कामावर. एवढं बोलून मी माझे दोन तर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तरुण तडफदार नेते आदरणीय हनुमंत बापू साळुंके यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर आपले लोकप्रिय आमदार आदरणीय उत्तमराव जानकर साहेब भाऊ यांचं या ठिकाणी मार्गदर्शन होईल.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेला संबोधित करण्यापूर्वी या राज्याचं एक कणखर नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार आणि आपल्या गावचं लाडकं नेतृत्व गेले अनेक वर्ष ज्यांनी समाजसेवा केली, 50 वर्ष अविरतपणानं या जनतेसाठी झटले, ते आपले जयवंत त्या पालवे या दोघांनाही मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं ही निवडणूक होत असताना या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय, ही निवडणूक कशासाठी आहे आणि निवडणूक ही मोहिते पाटील असेल किंवा आम्ही सगळी मंडळी असू, ही सामर्थ्यानं का लढतोय या पाठीमागचं कारण आहे की याच गावामध्ये ज्या माणसाला ग्रामपंचायत माहीत नव्हती, पंचायत समितीचा सदस्य कुठं उगवतो, तो भुईमुगाप्रमाणे जमिनीच्या खाली उगवतो का शेवग्याच्या शेंगाप्रमाणे झाडाला लोंबकळतो, याचा काही गंध नव्हता. राजकारणामध्ये अपघाताने एखाद्याला संधी मिळते आणि ज्या वेळेला माकडाच्या हातामध्ये कोलतं जातं त्यावेळेला हा जो तालुक्यामध्ये चाललेला जो नंगा नाच आहे, हा नंगा नाच या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी थांबवायचा आहे. या तालुक्यामध्ये अनेक सामर्थ्यशाली माणसं आहेत, अनेक लोक जयवंताच्यासारखी आपल्या कामानं मोठी झाली. या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषदला उभे असणारे गौतम आबा कधी अर्ध्या रात्रीची हाक मारावी आणि आबानी कपडेही न घालता त्या ठिकाणी पोहोचावं. या माळरानमधल्या भागातल्या कुठल्याही माणसाची कधी अडचण व्हावी आणि त्या ठिकाणी सामर्थ्यानं उभं राहावं, अशी आपल्यासाठी काम करणारी माणसं आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहिलं असेल, मला कोणीतरी सांगितलं की त्याची तालुक्यामध्ये सभाच होत नाही, पण या ठिकाणी सभा झाली. आता गावातला कोण माणूस होता का नव्हता, हा मात्र एक माणूस पक्का दिसतोय ज्यानं सभा बघितली, तरी हा सभेला होता. ज्या माणसाला विधानसभेला 50% मतं पडली, 1,08,000 इतकी मतं, ही काय साधी सुधी मतं आहेत का? ही संख्या लाखाच्या वर आहे. ज्या वेळेला माणूस मत देतो ते त्याच्या हृदयातून येतं, त्याच्या अंतःकरणातून येतं, त्या मतामध्ये त्याचं उद्या भविष्य दडलेलं असतं.
या मतामध्ये त्याचा उद्याचं सामर्थ्य दडलेलं असतं. आताच कोणीतरी सांगितलं साकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांचं की पहिल्यांदा जर्सी गाय आणली. ही दृष्टी असावी लागते. तुम्हाला विकासाचं विजन असावं लागतं, ते रक्तामध्ये असावं लागतं. कुणीतरी रात्रीत आमदार केला म्हणजे त्याच्या अंगामध्ये समाजसेवा येत नाही. आम्ही 35-35 वर्ष झालं या मातीची नाळ जोडलेले, रात्रंदिवस आम्ही काम करतोय. सकाळी मी 8 वाजता बसल्यानंतर त्या खुर्चीवरनं उठण्यासाठी मला 2-3 वाजता रोज 400-500 सत्ता असो नसो रोज 400-500 माणसांची त्या ठिकाणी अडचणी सोडवणं आणि त्या माध्यमामधून तो नेता घडतो, तो कार्यकर्ता घडत असतो. त्याला सामाजिक ठेवण माहिती असावी लागते, समाज व्यवस्था माहिती असावी लागते. एका रात्रीत आला आणि हिरवे साप खेचू, भारत पाकिस्तान करू, हिंदू मुस्लिम करू, मराठा ओबीसी करू, जाती जातीमध्ये कुणाचा तर आडवा पुतळा बसू, दुसऱ्या समाजाला उठवू, पुन्हा ह्यांना पैसे देऊन त्याच्या अंगावर घालू, म्हणजे हा काय. आणि सगळे कडनं बघा, जरा आल्यानंतर 76 रिव्हॉल्वरचे लायसन दिले आणि कडेची सगळे रिव्हॉल्वर लावणार. काय धंदे करते तो? त्यांना काय, त्यांना कशाची भीती आहे? ते कोणते काळे धंदे करतायत? मी 40 वर्ष झालं माझ्या अंगाला कोणी हात लावला नाही. अनेक गावात गेलो, या गावामध्ये काय काय गावामध्ये तर खुर्ची टाकाय माणूस नसायचा, पण आम्ही सुभाषांना भाषण ठोकायचो, यशवंतनगरमध्ये ठोकायचो, अकलूजमध्ये ठोकायचो. आणि तुमच्या कमरेला त्या गाड्यामधून जरा जरा उतरतात काय, सगळ्याच्या कमरेला रिव्हॉल्वर. हा इतका भित्रा प्राणी आणला कुठून आणि कशाला आला? इतकं भ्या आहे, इतकं भ्या घेऊन तू कसली समाजसेवा करणार, काय करणार आहे आणि काय करतोय? हे आलं की केलं, ते आलं की करतो, नदी बांधतो, डोंगर बांधतो, समुद्र आणतो. अरे एका वर्षात तू काय केलंय जर दाखव ना आम्हाला.
ज्या प्रमा 3 वर्षापूर्वी तुम्ही वाटल्या त्यातल्या निम्या रद्द केल्या आणि एकाही रस्त्याची त्या ठिकाणी पैसे निघाले नाही. ठेकेदार आत्महत्या करतायत, 73,000 कोटी रुपये देणार आहे. मी त्या विधिमंडळाचा सदस्य आहे. एक वर्ष झालं, 13 महिने झाले, सरकार बंद पडलेलं आहे. त्या सरकारकडे कुठल्याही विकासाला 1 रुपयाचा निधी नाही. काही डीपीडीसी मधून 4 लोकांना दाखवलं, कुठंतरी एखादा आरोग्याचा, अरे आम्ही 10-10 हजार लोकांना, 5-5 हजार लोकांना या कोरोनामध्ये मिठ्या मारल्या. मी माझ्या आयुष्याच्या काळामध्ये किमान एक 5,000 तरी ऑपरेशन लोकांची मोफत केली असती. अरे ऑपरेशन करणं म्हणजे काय? काय तुझ्या बापाचं आहे का माझ्या बापाचं आहे? लोकांना माहिती नसते, त्या हॉस्पिटलमध्ये सांगून त्या ठिकाणी ऍडजस्टमेंट करून देणं, तिथं त्याला पोहोचवणं, 2 मिनिटाचा फोनसाठी वेळ देणं, या पलीकडे काय असतं? काय आम्ही घरातला आमच्या देतो, तुम्हाला एखादा रस्ता दिला आमच्या उसाच्या पैशातनं देतो. अरे हे कामच आहे. आणि मग त्याची जाहिरातबाजी, ही विकृती कशासाठी? अरे मी 40,000 लोकांना धान्य वाटलं कोरोना काळामध्ये. ज्यांना ज्यांना कोरोना झाला होता परमेश्वरानं मला होऊ दिलं नाही. मी किमान 5,000 लोकांना मिठ्या मारल्या असतील. या गावातले अनेक लोक असतील की तुला काय होणार नाही, कोरोना हा रोगच नाही, भीती घातली जाते, तू नीट होणार आहे, दुरुस्त होणार आहे. त्या काळामध्ये त्याला आधाराची गरज होती. आणि अशा पद्धतीनं जर तू काम चमच्याभर करतोय आणि जाहिरात पाठीभर करतोय, आणि कशासाठी? ते असलं तर 6 ट्रका गेलं वाटतं. आणि 1,08,000 तुला मत आहे. हे कशासाठी? कुठं माणसं कुठे गेली? घातलेली गमती कुठं आहे ती? आणि पहिली 1,08,000 पडलेली कुठं आहे ती? ती जर सगळी आली असती तिथं, काय त्या कुठला बा काय नाव त्या बंगल्याचं? बघा नाव बी असं देवाचं ठेवलंय आमच्या. माणूस रावण आणि बंगल्याचं नाव राम.
जर ही 1,08,000 माणसं आली असती, ज्याने तुला मत दिलं, हृदय दिलेली, तर तू चिंगरून मेला असता. तुडवून म्हणजे नुसता तुडवून असं माग ज्या वेळेला यात्रेत वगैरे गर्दी ना, तुडवून 10 माणसं खलास झाली, 50 झाली, तसा तुडवून मेला असता. 1,08,000 म्हणजे थोडी माणसं आहेत. मग ही माणसं मतं गेली कुठं? ही मित्रांनो, या मारकडवाडीचं बंड हे कशासाठी झालं होतं? त्याच्या आत्म्याला ठेच लागली. त्या रानावनामध्ये काम करणाऱ्या सामान्यातल्या सामान्य माणसाचं मन सुन्न झालं. हे अघटित कसं घडलं? सगळ्या गावानं मतं द्यावीत आणि पेटीमध्ये काहीच निघू नये. 25,000ची वर्गणी केली आणि मतपत्रिका छापून आणल्या. पोलिसांनी ताणून ताणून माणसं मारली. माझ्या सहित सगळ्यावरती गुन्हे दाखल केले. अरे पडताळू द्यायचं, याचा सरकारशी काय संबंध आहे? काय त्याच्यामध्ये पडताळणी केल्यावर कोण हरलेला विजय आणि विजयी हरलेला असं काय होणार होतं? सरकारचे अधिकारी काय खर्च होणार होता? काही नव्हतं. पण सरकार घाबरलं. हे सगळ्या महाराष्ट्रातलं बाहेर पडेल. अरे ते येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बाहेर पडणार आहे, कारण ही माणसं इथं थांबलीच नसती, ही आपल्या बरोबर आली नसती. आणि म्हणून ही लोकशाही गिळंकृत करण्याचा वेगवेगळ्या अनेक मार्गाने त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आपल्याला या निवडणुकीमध्ये नेस्त नाबूद करायचा आहे. या तालुक्यामधली सगळी जेई सीट जिल्हा परिषदेचे 9 गट असतील आणि पंचायत समितीचे 18 ते निवडून येणार आहे. कुठेही म्हणजे मला लढाई कुठं दिसत नाही. तो फक्त दहेगावमध्ये बायको निवडून आली पाहिजे एवढ्यासाठी ते उलटा पालता उलटा पालता. तर आम्ही बी बहादर आहे. मी माझा पोरगा उभा केलाय आणि मोहिते पाटलांनी त्यांचा पोरगा उभा केला. आम्ही तर काय इतकं खुळवीळ आहे का?
ही निवडणूक या तालुक्याच्या अस्मितेची आहे, स्वाभिमानाची आहे. उद्याची होणारी गुलामगिरी आपल्या उंबरठ्यावर आलेली आहे, तिला रोखणारी आहे. अन्यथा उद्या आपण सगळे नेस्तनाबूत होऊन जाऊ. वेगवेगळ्या महामाध्यमातून जाती व्यवस्था नष्ट केली जाते. गावगाड्यामधला गरीब माणूस या ठिकाणी बाजूला फेकला जातोय. अनेकांना मराठा, माळी, दलित, दलितोत्तर, धनगर, इतर अशा अनेक प्रकारे यांच्या या योजना आहेत. आणि त्यामुळं या ठिकाणी खासदार आलेले दिसत आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगेन की सामुग्री कमी जास्त पडेल, अडचणी खूप आहे. गौतम बाबा सारख्या माणसाचा क्रशर गेल्या एक वर्षापासून बंद आहे. किमान 5-6 कोटीच्या वरती नुकसान या माणसाने केलेलं आहे. हा माणूस राजकारणासाठी आपल्याकडे यावा, आपल्या दारामध्ये या माणसाने बसावं, या उद्देशानं, या प्रवृत्तीने त्या ठिकाणी या कार्यकर्त्यांना नेस्त नाबूद कसं करायचं. बाबाराजे असेल, प्रकाश बापू पाटील असतील, मोरे बापू असतील, आमच्या या के के पाटलानं तर आमदार केलं, घेऊन आला आणि मोहिते पाटलांनी के के पाटील घेऊन आले आणि मोहिते पाटलांनी रात्रीच आमदार केलं. त्या सगळ्यांना कुणाला घोडा लावतोय, कुणाला रेडा लावतोय, म्हणजे असा हरामी माणूस आहे. आणि हेच धंदे करत आलोय. ज्या भीमा कोरेगाव मधला हा मुख्य आरोपी आहे, तिथला स्तंभ पाडण्यासाठी हा गेला होता. म्हणजे ह्याच्यामध्ये हा जन्मताच विध्वंसक आहे, हा जन्मताच दंगलखोर आहे आणि म्हणूनच पक्ष त्याला सामुग्री देतोय. पक्ष त्याला हे तोडण्यासाठी, समाज व्यवस्था बिघडवण्यासाठी, त्यासाठी त्याला ताकद देतोय. तुमच्यामधला प्रत्येक घटक वेगळा झाला पाहिजे, गावगाडा उद्ध्वस्त झाला पाहिजे, यासाठी ही व्यवस्था काम करते आणि त्यासाठी त्याला 500 किलोमीटरवरनं या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणून मित्रांनो, अनेक अडचणीचा अगदी अक्का तात्या गेल्यानंतर अक्का या पाठीमागे राहिल्या.
लढण्यासाठी सामर्थ्य नाही, त्यांचं सगळं कुटुंब आलं. चेअरमन आम्ही लढू शकत नाही, आम्हाला या निवडणुकीमध्ये उतरवू नका, खूप अडचणी आहे, कुटुंबातली लोक काय फितूर केलेली आहेत, आसपासची आजूबाजूची लोक काय त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने बाजूला सरलेले आहेत. पण मी सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, लोक तुमच्याकडून अपेक्षा ठेवणार नाही, तुमच्यासाठी नक्कीच दोन पावलं चालतील, तात्यांच्या उपकाराची परतफेड करतील. तानाजीरावनी सांगितलं, कुठे गेले तानाजीराव? तानाजी पालवे
आहे तिकडे ग्रामपंचायत.
रस्त्यावर ट्रॅफिक नीट करतात. हा, कामाचा माणूस आहे बघा, गाडी कुठं अडकू नये. त्यांनी सांगितलं, चेअरमननी शब्द देतो की यामध्ये माझ्याकडून लबाडी होणार नाही, मी उभा असलो तर तात्यांच्या आत्म्याला काय वाटेल आणि तात्यांसाठी मी या निवडणुकीमध्ये थांबतोय, सामर्थ्यानं लढेल. जे मी माझ्यासाठी लढणार होतो त्याच्यापेक्षा दोन पाऊल जास्त चालेल. नक्कीच आकासाठी मी प्रयत्न करेन. आणि म्हणून ही माणसं तालुक्यामध्ये बसवत असताना सुद्धा माझ्या पार्टीकडली असतील, मोहिते पाटलाच्या पार्टीकडली असतील, अनेक सामर्थ्यवान माणसं, लक्ष्मण तात्यासारखा माणूस आहे. कुठे गेले लक्ष्मण तात्या? तिथं आमच्या सभेत होते, नाही पाणी नव्हते. लक्ष्मण तात्या पवार होते, अनेक माणसं होती, पण कोणी त्या ठिकाणी मलाच असलं पाहिजे ही भूमिका अजिबात घेतली नाही. आम्ही मागं पुढं सरू त्या ठिकाणी दोन पावलं. हे निवडणूक म्हणजे अंतिम नाही, शेवटी आमच्यासाठी जानकर आणि मोहिते पाटील हेच अंतिम आहे. आम्ही वाटलं तो त्याग करू, पण या प्रवृत्ती या तालुक्यामध्ये ठेचून काढू, अशा पद्धतीची भूमिका तानाजीराव असतील, लक्ष्मण तात्या असतील, अशा अनेकांनी घेतल्या. आणि म्हणून ती निवडणूक तुम्हाला कुठेही आपल्या पक्षामध्ये किंवा आपल्या निवडणुकीमध्ये बंड झालेलं दिसत नाही. या उलट त्या बाजूचे उमेदवार तुम्ही तपासून पहा, एक नंबरचा आपल्याकडला राहू द्या, दोन नंबरचा राहू द्या, तीन नंबरचा राहू द्या, त्यांना प्रत्येकाला तानाजीराव सहित 200-200 फोन केला असते की इकडून उभा राहा. गौतम आबाचा क्रशर बंद पडण्याचं कारण हे असं होतं. गौतम आबांनी सुद्धा ती भूमिका घेतली, मी लढून मरेन, बचेंगे तो और भी लढेंगे, या उद्देशाने गौतम आबा सुद्धा लढले. झालं असेल नुकसान, आयुष्यात भरून काढू, पण गुलाम होऊन मरणार नाही. तुझ्या दारामध्ये असा गुलामगिरी करून जगणार नाही. हे बंडखोर रक्त आहे आणि लढू यासाठी नुसतं ते एकटेच नाही, बाबा माने सुद्धा दोघं दोघं या निवडणुकीच्या मैदानामध्ये लढतायत. निश्चितपणानं बराच वेळ झालेला आहे. खासदार साहेब 2 मिनिटामध्ये येत आहेत. आपण आता यानंतर कोण बोलणार? अशा अनेक घटना यामध्ये घडलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही निवडणूक ही अतिशय <clears throat> महत्त्वपूर्ण निवडणूक आहे. आपल्याला 2 दिवस प्रचार <clears throat> करता आला नाही. दादांचं नेतृत्व आपल्यासाठी किंवा शेजारचा तालुका म्हणून अतिशय दुःखदायी आहे. अरे अशाही दुःखदायी याच्यामध्ये हा समोरचा उमेदवार अजित दादा त्या ठिकाणी वारलेले आहेत. त्या दिवसभरामध्ये पाणीपासून घुलेनगर पाक बीडी अण्णा पाटील दहेगाव पर्यंत हा बैठका घेतोय आणि त्याचे फोटो फेसबुकवर लोड करतोय. अरे थांब ना, निवडणूक आयोग देईल ना 2-4 दिवस मुदत वाढ देईल, काहीतरी होईल ना. पण अशा विकृत माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिला नाही. या गावाचं हा या गावासाठी तो कलंक आहे आणि तो कलंक पुसून टाका, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब यांनी.